नमस्कार, मी सुरेश शिंदे. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत अ, काही जे स्पर्धा चाललेली आहे, त्याचे संयोजक आहेत, जे या ठिकाणी नियोजन करत आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव शुभांगी विश्वास देशपांडे.
बर.
मी इथं कलापिनीत ब्याऐंशी सालापासून येते आणि आल्यानंतर पहिलं म्हणजे मी आधी थोडे दिवस नुसतीच यायची कार्यक्रम बघायला.
बर.
नंतर हळूहळू जेव्हा आवड निर्माण झाली त्यावेळेला गेटच्या आत आल्यानंतर पहिला जो हे असेल तर बोलायचं नाही, कुणा कुणी कुणाशी जास्त बोलायचं नाही, असलेलं काम करायचं आणि पहिला झाडू हातात घ्यायचा. डॉक्टरांचं पहिलं कुठलंही काम करताना त्याची लाज वाटता कामा नये.
लाज.
आल्यानंतर पहिलं झाड, त्यावेळेला एवढं काही कोणी नव्हतं किंवा कलापिनी एवढी प्रसिद्ध नव्हती किंवा पैसे नव्हते द्यायला, त्यामुळे स्वतःची स्वतःच सगळेजण कामं करायचे. इथे आल्यानंतर झाडू पहिला घ्यायचा, झाडलोट करायची आणि झाडल्यानंतर मग सतरंजा घालायच्या, खुर्च्या असतील त्या खुर्च्या लावायच्या. ही कामं आम्ही स्वतः सगळ्यांनी म्हणजे डॉक्टरांपासून सगळ्यांनी केलेली आहेत कलापिनीत आणि कुठल्याही प्रकारची कधी लाज वाटली नाही. मेन म्हणजे पहिले त्यांचं हे असायचं की कुठल्याही कामाला लाज वाटता कामा नये, कुठलंही काम हे आनंदाने. दर आठवड्याला आम्ही रविवार म्हणा कुठला तरी इथं जमायचं, तेव्हा इथं काहीही नव्हतं, गवत असायचं, ते निम्म म्हणजे गवत सुद्धा काढायला आम्ही यायचो. आठवड्यातून एकदा कपाटं, म्हणजे इथं कधी कपाटं काही होती किंवा जळमट असायची किंवा कोणी जे बाई माणूस नव्हतं स्वच्छ करायला, ते येऊन आम्ही इथं दर रविवारी वगैरे यायचो, स्वच्छता करायचो आणि मग जायचं. आणि तेव्हा जेव्हा मी म्हणजे नाटकाचं जेव्हा स्टेज डेअरिंग केलं, म्हणजे हे डॉक्टरांनी सगळं शिकवलं आणि त्यामुळे मला एकांकिकामध्ये भाग घेता आला. त्यामुळे मला मद्रास, बँगलोर, नंतर इलाहाबाद असं सगळे दौरे करता आले, हे फक्त कलापिनीमुळे. आणि एकांकिकामध्ये भाग घेता आला. स्टेज डेअरिंग हे सगळं डॉक्टरांनी शिकवलं, कसं उभं राहायचं, कसं बोलायचं, दुसऱ्याशी कसा संवाद साधायचा, हे कला एकदम एकदम म्हणजे मला हे कधी मी एक तर खेडेगावातली असल्यामुळे मला हा कसलाही अनुभव नव्हता.
थोडक्यात कलापिनीने तुम्हाला एक चांगलं नाव दिलंय.
तो इथं येऊन मला कलापिनीने अनुभव दिला आणि त्याचा आनंद मला अजूनही खूप आहे. जेव्हा जेव्हा जमेल जमेल तेव्हा त्यावेळेला मी इथं येते, करत असते. अजूनही आता या गेल्या वर्षी आम्ही सांगड नाटक एकांकिका केली, त्याच्यातही मला भाग घेता आला. त्यामुळे हा आनंद एकदम वेगळाच आहे. झालंय का बघा.